डॉ झाकीर शेख यांचा अजितदादा पवार गटात शानदार प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू असलेल्या सत्ता संघर्षादरम्यान पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते डॉ झाकीर शेख यांनी काल मंगळवार 25 नोव्हेंबर रोजी त्यांच्या कार्यकर्त्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे अजितदादा गटाची ताकद निश्चितच वाढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा मुंबईतील नरिमन पॉईंट येथील पक्ष कार्यालयात पार पडला. यावेळी राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार हिरामण खोसकर, प्रदेश सरचिटणीस अर्जुनभाई टिळे, शिवाजीराव गर्जे, अनिल शेठ चौगुले, प्रमोद हिंदूराव आणि प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यासारखे पक्षाचे दिग्गज नेते उपस्थित होते.
खूप खूप अभिनंदन.
Thank you.
यार, अभी जोर में काम को लगने का एकदम. आता राहायचं ते आता.
कामाचा कंटाळा नाही मला.
कंटाळा, बाप रे.
डॉ झाकीर शेख यांची राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर शेख यांची निष्ठा 1999 पासून पवार कुटुंबावर राहिली आहे आणि राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच ते पक्षात कार्यरत होते. पक्षात फूट पडल्यानंतर गेल्या 3 वर्षांपासून ते शरद पवार गटात सक्रिय होते. मात्र आपले जुने स्नेही आणि मित्रपरिवार, विशेषतः माणिकराव कोकाटे, अर्जुन टिळे, अनिल शेठ चौगुले आणि निवृत्ती महाराज अरिंगळे यांच्याशी असलेले मैत्रीचे नाते आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावरील विश्वास यामुळे त्यांनी काल हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या शानदार प्रवेशाबद्दल जिल्हा आणि प्रदेश स्तरावरील अनेक मान्यवरांनी डॉ झाकीर शेख यांना शुभेच्छा दिल्या. तर येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षासाठी काम करून पक्षाला जास्तीत जास्त या निवडणुकांमध्ये यश कसे संपादन होईल त्या दृष्टीने आपण काम करू आणि येत्या काळात आपला सक्रिय सहभाग देखील कायम असेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, मी डॉक्टर झाकीर शेख. काल मुंबईमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा होत असताना माझ्याबरोबर माझे सहकारी मित्र अनिल शेठ चौगुले, अर्जुनभाई टिळे हे पण होते आणि माझे जिल्ह्यातील नेते, महाराष्ट्र राज्याचे युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे त्याचप्रमाणे प्रदेशचे सरचिटणीस कार्यालयीन प्रमुख शिवाजीराव गर्जे, प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत माझा काल प्रवेश सोहळा पार पडलाय. दादांना कालच्या प्रवेश सोहळ्यामध्ये मी एका गोष्टीला म्हणजे त्यांना हे माझ्याकडनं शुअरिटी दिली का येणाऱ्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये ज्या काही निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय घवघवीत असं यश प्राप्त करून देईल. या जिल्ह्यात माझ्या अगोदर त्या पक्षामध्ये माझे मित्र अनिल शेठ चौगुले आणि अर्जुन टिळे काम करत होते. मी पण सिनियर आहेत, परंतु आता ह्या पक्षामध्ये मी ज्युनियर असल्यामुळे मी अर्जुन टिळे आणि अनिल शेठ चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये काम करणार. दादांना अतिशय सुंदर असं नेतृत्व यश येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये प्राप्त करून देणार यात मात्र शंका नाही. दादांनी माझ्यावर जो काही विश्वास टाकलाय त्या विश्वासाला मी सार्थ राहून दाखवेल आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचं अतिशय नव्या जोमाने काम करून मी माझी राजकीय चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू ठेवेल.
तर त्यांच्या या पक्षप्रवेशाचे सर्व स्तरातून स्वागत आणि कौतुक केले जात आहे. तर पक्षाकडून डॉक्टर झाकीर शेख यांच्यावर आणखी एक महत्त्वाची जबाबदारी देखील देण्यात आली आहे. ती म्हणजे नाशिकच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाकडून जी समिती स्थापन करण्यात आली आहे त्या समितीमध्ये देखील डॉक्टर शेख यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे देखील त्यांचे कौतुक आणि स्वागत केले जात आहे.
सर्वप्रथम मी डॉक्टर झाकीर शेख यांचं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करतो. कालच त्यांचा आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश झाला. प्रवेशाला आपल्या महाराष्ट्राचे मंत्री, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा उपस्थित होते. आम्ही सगळ्या उपस्थितीमध्ये अनेक पदाधिकारी तिथे उपस्थित होते आणि अनेक दिवसापासून त्यांचा प्रवेश करायचं चालू होतं, पण त्यांचा एकच मानस होता का मला नाशिकमध्ये एक मोठा मेळावा घ्यायचा आणि त्या मेळाव्यामध्ये मला प्रवेश करायचा. पण आता झालं काय का आता नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहे. आज सगळ्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांची एकमेकाची गरज आहे आणि आपल्याला पक्ष वाढवायचा असेल तर आता ही सगळ्यात मोठी संधी असते. तर त्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा मेळाव्यानंतर घ्या असं अजितदादांचा त्यांनी शब्द घेतला आणि सांगितलं का ज्यावेळेस मी नाशिकला येईन, दादांनी सांगितलं का त्यावेळेस तुमचा मोठा मेळावा आपण घेऊ, आता तुम्ही प्रवेश करून घ्या. आणि मग त्यांनी सांगितलं, जसा दादांनी सांगितल्याप्रमाणे, आदरणीय कोकाटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी काल प्रवेश केला. आता ते मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहे आणि आजपासून मला असं वाटतं का त्यांचे एक दुसरे अभिनंदन केलं पाहिजे का नाशिक महानगरपालिकेसाठी येणाऱ्या निवडणुकीसाठी जी काय आता एक समिती स्थापन झाली त्या समितीत सुद्धा त्यांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे त्यांचं पुन्हा एकाच दिवसात त्यांचे दोन अभिनंदन आम्ही केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या गोष्टीसाठी नुसतेच जिल्ह्यातच नाही, ह्या पूर्ण नाशिक महानगर असेल, ग्रामीण भाग असेल, ह्या सगळ्या ठिकाणी त्यांचा आम्हाला फायदा होईल आणि ते फायदा करून त्याच्या त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि त्यांना पुन्हा त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर झाकीर शेख यांचा हा प्रवेश अजित पवार गटासाठी एक मोठी जमेची बाजू ठरू शकतो. या प्रवेशामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील राजकीय समीकरणे कशी बदलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. News 24 Maharashtra, Nashik.